हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज सर्वप्रथम सर्वांना गटारी अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे हॅपी फ्रेंडशिप डे सर्वांना. तर आज आलेली आहे मी निळजे गावात आणि निळजे गावामध्ये कोण कोण आहेत, काय काय, कसं काय आजचं कार्यक्रमाचं नियोजन आहे. गटारी बोलली का फुल धमाल. तसं आपल्या आगरी कोल्यांना गटारी रोजचीच असते, तरी पण आज आपण सेलिब्रेशन करूया. तर चला मग बघूया पहिला घरात कोण कोण आले ते आपल्या. इकडे आहे आपला युवांश. बाबू बोल हाय गाईज. युवांश, बाबू बोल हाय.
हाय गाईस कर.
आणि त्यांना हात कर बेटा, हॅलो बोल, हॅलो हॅलो. अरे वा, गुड बाय, गुड बाय. आणि इकडे आहे आपली भाग्यश्री ताई. तर ती पण आलेली आहे तलोजावरनं गटारीसाठी.
अर्जंट मध्ये आले मी, अर्जंट.
अच्छा, तर भाग्यश्री, आज फ्रेंडशिप डे आहे, तर आपण सेलिब्रेशन करायचं का?
हो, एकदम स्पेशल.
चल लवकर.
चल.
तर आम्ही आता फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन करू. तर आता इकडे आलेले आहेत आपले पप्पा आणि पप्पांनी आज आमची फुल सोय केलेली आहे. बघू शकतो तुम्ही. पप्पा, काय काय आणले तुम्ही?
हे चाकणा.
हे चाकण्याला आणलेलं आहे. बघू शकता तुम्ही, चणे आहेत, शेंगदाणे आहेत, केल्याची वेफर, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ.
हे रिवो आहे, ॲपी आहे.
बाबा, बाबा, आता पडले असते रिवो. भाग्यश्री, हे बघ केवढे रिवो आणले, दाखव.
फक्त माझ्या एकटीच होती का?
हो, एकटीच आहे.
बघा, एवढा स्टॉक आणलेला आहे आज मस्तपैकी.
आता वाढू नको.
इकडे आपल्या दात पडलेल्या किंजल ताईचं ब्लॉग मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हाय,
हाय.
काय आज सेलिब्रेशन करणार तू मग?
मी काहीच नाही.
काहीच नाही करणार मग?
Friendship day.
Friendship day करायचं आहे. चला चला चला, मग आपण पहिला फ्रेंडशिप डे साजरा करू.
ठेवतो तिथं.
अरे वा,
हा बाबी, बाबा बाबा बाबा
Happy friendship day.
happy friendship day,
बोलता.
धर ना.
अरे बाबा बाबा बाबा.
happy friendship day भाग्यश्रीताई.
हा, सोप्यावर ठेव, सोप्यावर. थांब बाबू, कपडे ठेवतो मी.
Happy friendship day, thanks.
आपला इकडे फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन मस्तपैकी चालू आहे इकडे. ए युवांश, युवांश, युवांश,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
युवांश, मला हॅपी friendship day कर.
happy
थांब
हॅपी फ्रेंडशिप day
happy friendship
ना, तो सोडणार आहे, तो जातो ना परत.
कर. इकडे इकडे बघ.
तो
Happy friendship day.
hi.
Happy friendship day तर.
<laughs> पचका केलेला आहे चिनूचा.
अरे ते याच्यावर नको ठेवू, टावेलावर.
चला आता मेनू मध्ये काय, तर चला आता आपण बघूया आपल्या मेनू मध्ये काय काय आहे ते.
आता थंड होतील टावेल.
हा हा, बघू जरा, बघू जरा.
किचन मध्ये जाऊया आपण. हाय मम्मी, कशी आहेस?
हाय, एकदम मस्त.
बाबा इकडे तर तव्यावर दिसतायत लिव्हर पेठा मस्तपैकी आणि
हो. चला उतरा आमच्या बाबी.
भेजा फ्राय भजी. ओके,
काय आहे? स्पेशल भेजाचे भजी. भेजा भजी. बकऱ्याच्या भेजाचे भजे.
तर मस्तपैकी आता इकडे भेजा फ्राय भजी इकडे आमची रेडी झालेली आहेत. अजून बघूया पुढे अजून काय काय होणार ते.
सुकटीची चटणी.
ही सुकटीची चटणी, अरे वा.
आणि ही मुंडी.
डाळ मुंडी इकडं मस्तपैकी. अरे वा, लयच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर चला बघूया, सगळं रेडी झाल्यानंतर आपण भेटू परत एकदा. चला तर तोपर्यंत आम्ही सगळं रेडी करून घेतो आणि मग भेटूया. आणि बघा आम्ही कशी धमाल करणार आहोत ते पुढे. चला, ए झालं काय रेडी? चलो चलो चलो. मस्त पैकी लिव्हर पेठा इकडे. अभी इसको कडक होणे नाही.
कडक हो गया अभी.
हम्म?
हो गया कडक.
तर चला गाईज, आपल्या पार्टीला आपण सुरुवात करूया. बघा इकडे तुम्ही बघू शकता.
ग्लास आणा ना.
एक चला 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 चला, रेडी रेडी बाप्पा, रेडी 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 रेडी. जा चल निघ, बाहेरच राहा. आहे लिव्हर पेटा आहे इकडे, इथे सुकटीची चटणी आहे, इथे भेजा फ्राय आणि इकडे आपली ॲपी आहे.
चिनूला बोलव.
इकडे सगळ्या प्रकारचे रिओ आणलेले आहेत आम्ही. इकडे चणे आहेत. ही तुरीची डाळ ना अगीच ताई?
बायला बोलव ना माहिती.
पपई डाळ कसली आहे?
चणा डाळ.
चना डाळ.
तुरीची डाळ चाकण्याला.
चणा डाळ आणि इथे मुगाची डाळ आहे. इकडे चणे आहेत, शेंगदाणे आहेत आणि इकडे लसूण चिवडा आहे आणि इकडे लिव्हर पेटा परत फ्राय केलेला आहे. इकडे सुकावाला आहे आणि इकडे ग्रेव्हीवाला आहे. असं प्रत्येक सगळा मेनू आम्ही घेतलेला आहे. आणि इकडे सगळेजण, इकडे भाग्यश्रीताई, इकडे मम्मी, मम्मी आमच्या डीजेची सोय करते. युवांश आणि वियान असेल कधी. पप्पा काठी नका घेऊ, चला युवांश बेटा.
चले.
युवांश बहिणीला आणायला गेला तिच्या.
बा बा बा.
दीदीला बोलव, चिनूला बोलव.
चला चला लवकर या या, चला चला लवकर बसा. ओके तर चला आम्ही आता ए चेस करायचं का भाग्यश्रीताई? चला आता आपण चेस करायचं.
येस.
ओके चलो. बरोबर आहे, कुठल्याही गोष्टीची सुरुवात नामस्मरणाने झालं पाहिजे. ए वाव, चलो गाईज, मस्तपैकी इकडे सगळं रेडी केलेलं आहे.
घ्या लवकर.
जय सर, कोणला कुठला पाहिजे?
हो दे मम्मी, आम्हाला येलो येलो दे. पप्पा येलो द्या.
येस.
बघा, येलो तर हॅपी आहे.
तिकडं तिकडं सांडल,
चला.
हॅपी का भरले तुम्ही?
तिकडं सांडल सांडल.
1 2 3 चेस. अरे वा वा वा. अरे युवांशला नाही. अरे वा वा.
गिरे याच्यात ना हात लावला तुम्ही जायचा होता ना.
नको, तुम्ही घ्या ना ते.
चला
नाही खाऊ ना.
चिनू, तुला बसायला नाही भेटत. चिनू, तू पॅन्ट काढ, नाही तर सांडल.
तर इकडे मस्तपैकी आता सगळेजण खाऊन घेतोय आम्ही. चला.
मला जास्त नको.
ए चला, गाणी बिणी लावा मस्तपैकी.
जरा पहिले गप्पा राहा.
इकडे व्हेज वाल्यांची पार्टी चालू आहे मस्तपैकी. चेस. चला. ओय बाबू, हाय.
ना.
पहिला बाव भरो मला नंतर.
कावले काळजी कावले बाय.
नको मला तो.
काजल लावून आले दाल, असं नका बघू मला येते मला लाज, केला शिकार घातले
नाच उभा राहा.
तो मामाला.
आज. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी गणल्या, माझ्या अंगणी नाचल्या बायांचा का आय माये. अजून दे का एक?
आता मला बरं, मला दे, मला दे. हा, मला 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 मला.
दे ना, दे ना.
ये साला तो वही मच्छर है जो अपन उस दिन सोला था, तो अपन को काट लिया। उस दिन अपन क्या बोला था कि अगर जागते हुए इंसान को काटेगा तो सीधा एक झटके में मसल दिया जाएगा।
Yeah. जेव्हा मी पुण्यात मला अटक करावं पुण्यात, जेव्हा मी पुण्यात मला अटक करावं पुण्यात. पोलिसांना अटक केलं.
बरोबर.
ए! आमचा मस्त की चाकणा खाऊन झालेला आहे आणि काय बोलतात त्याला, जाम पिले तर चम चढलेली आहे आम्हाला सगळ्यांना.
याला हात दे.
फिंगर बाउल प्लीज.
तोंड हो.
नको तोंड नको अजून जेवायचा. Thank you, thank you, thank you. मी आता ताट वारकली तर बरं होईल जरा.
आदू, आदू, उठू नको.
Thanks mummy.
तो पण आदू.
दोन्ही हात धुवू का?
मा.
मग पदर पण तर लगेच दे.
उचला.
पुसायला.
नाही, पदर नाही देणार.
का ग मम्मी?
ना, तो रुमाल घ्या तुमचा.
बाबा हे ठेव.
पप्पा.
चला बघितलं, हात पुसला.
आता काय?
आता तर असली मजा आता आहे. देख.
तुम्ही सांगितलेली गोष्ट बरोबर आहे, पण मी काय बोललो, पाऊस
हा, मग मग
पहिले एकदा दिला असतो ना आता.
पडत. हो, मग सांगितलेलं, मी कुठे सांगतो, नव्हतं सांगितलं मला.
मग मग ते रस्त्यावर कधी येत नाही.
भांडा भांडा भांडा.
पण पप्पा, मी काय बोललो, पाऊस असेल तर तरच ना बरं मी हे करणार बरं.
पप्पा.
सीवूडला गेलतो आम्ही पिक्चरला.
हो हो, अजून कुठं?
फ्रेंडशिप डे पण आहे ना म्हणून.
हा, अजून पत्रवले आलेले आहेत आणि आता मी जेवणामध्ये काय काय ते वाढून घेऊया.
चिनू पळाला का चिनू तो?
मम्मी, एवढा मस्त टोप उतरलेला आहे डालमुंडीचा, बघू शकता कशी भारी.
कुत्रा कुत्रा कशी करते?
या या अंगण जास्त नाटक दिवास, समजलं ना?
कुत्रा बोल ना बाई. बाई, भांडण चालू लागे सगळं ओव्हन.
कुठला
मोठा बादशाह सारखा बसले.
चालू चालू होती, बंद कर.
काय मम्मा,
आवडे दिवस नव्हता का?
नको उठू, बस खाली.
आवडी वाजता होती त्याला.
बस मार.
या गाई, सगळेजण जेवायला. आता आम्ही मस्तपैकी जेवायला बसलो इकडे.
बाबा, देणार आहे लिंबू द्या आणि कांदा द्या.
तुला कांदा कांदा पाहिजे का?
तर भाग्यश्री, कसं लागतं जेवण सांग जरा, टेस्ट केली
अजून
ए भाई,
का?
थांब जरा.
कांदा लिंबू.
चला, हा असं मस्तपैकी याच्यावरती लिंबू टाकूया आपण.
किनो
अरे वा,
कांदा.
चिकन.
इकडे लिव्हर बेटा.
अरे देता ना आणि त्याला.
2 मिनिट्स थांबा, आपल्याला मला टेस्ट करून बघू दे कसं आहे.
आणि तुला काय समजणार ना, काय टेस्ट करून फायदा नाही.
ओके.
अरे याला चिकन दे ना.
मस्त. चला आता आम्ही जेवून घेतो आणि मग भेटूया आपण परत. आपलं जेवण झालेलं आहे आणि इकडे भाग्यश्रीताईला सांगितलंय.
बरोबर केला पोरीने, बरोबर केला. बरोबर आहे.
मग मी
तांबू मग खा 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 खा.
भाग्यश्रीताई बरोबर आहे. खा बाय खा. हिनीच भाकर पण खायला सांग ना जरा तिला.
राहून दे, खाऊन दे बाव, खाऊन दे तिला. खा बाई खा.
तीन ताटामध्ये बाव बोलते, बाव नाही काढून भाकर बोलते काढून ठेव आणि बाव बोलते मी खातो. किती चाप्टर असेल ही.
भाऊ वेस्ट ना जाता का मग
खा तू खा खा. अय असं नका खा
बरं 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 बरं,
वेस्ट गेलं तर.
खा, जेव जेव खा.
खा बाय, खा बाय.
भाकर काढून ठेव ती भाकर नको खाऊ.
हा.
युवांश, युवांश, बाव बाव तो तू खातो तर
कच्ची कच्ची नाचते, छान छान लागते.
बाबा जाम जीव होत चालले रे तुझ्या बाबू.
बाव.
बघ इथं ना चिमटेतलं बघलं का?
इकडून कॉफी म्हणजे ना इकडून. माझ्या पुढे कोण आहे?
आता रागेल.
ये समू, ये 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 अबू, ये ये माझे पोले ये.
हा घे.
आपण बोम जाव. चला माझे
तो बघ
बाबा बाबा.
पोले.
त्याला, बघ मारतो त्याला. काय?
हा.
माझा बाय, जा तू जा, आ, जा.
चला आम्ही चाललो हा.
तर आता इकडे बागीस्ताईने मस्त इकडे बागीस्ताई बघा का मग.
चल.
डब्याच्या पिशव्या तिकडे ठेवून आलीस ना का? हा नाही, इकडे एवढं तिने सगळं राहिलेलं सगळं डब्यामध्ये भरून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही.
हो, कारण की माझा उद्या सोमवार उपवास नाही ना, म्हणून मी सगळ्या डब्यामध्ये घेतले ना.
हा.
मम्मी, मम्मी, चल बाय.
हा, बाय बाय, जा जा.
श्रावण महिना ना आता.
हा पप्पा, माझा एकदम अतिशय कडक श्रावण महिना आहे. उद्यापासून, उद्या तर पहिला सोमवार आहे, श्रावणातला पहिला सोमवार.
हा.
मम्मी थांब, बाया करू दे, उद्या पहिला सोमवार आहे.
एकच
भाग्यश्री,
बाबा.
टाइम तो जेवत होता का?
ए बा, एक टाइम पण नको जेवू.
पप्पा या.
एक टाइम जेवत होता.
मी तुला वाटलं तर देऊ का ते?
काय?
तीन डबं देतो मी तुला.
बाबा, मम्मी तेवढा नको मला.
भाग्यश्री, हसून दे ना भाग्यश्री.
बाबा, आशीर्वाद द्या.
आशीर्वाद द्या. लवकर अंग कमी होते बरं, असा असा आशीर्वाद आहे.
चलो चल रहा क्या फिर मेरे को भी उठाने का है. अनु, पाय कर.
ए, ज्यादा टाइम मत कर क्या?
उद्या उपास आहे, पाय कर.
असला तू.
उद्या उपास आहे, हात लाव. पाय बरोबर या लवकर.
हा.
आणि उठ ना लवकर.
ए बाबू, चालला तू?
थांब, थांब.
चालला मावशी बरोबर चालले तू?
ये.
टाटा कर.
हाय, चल मग. चला, बाय कर ना. टाटा टाटा कर.
बाबू, मी नाही चालली.
पादे पादे पादे.
चालले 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 समजा.
आईस्क्रीम खाओगे आंटी?
तर चला, आता आम्ही निघतो.
आईस्क्रीम.
आईस्क्रीम हा.
ए, जल्दी जल्दी आओ रहा है क्या?
चेन्नई आईस्क्रीम.
हाँ.
हा, चला.
खाओगे आंटी?
चेन्नई.
तर आता आम्ही निघतो. इकडे इकडे पप्पाला बाय करतो.
क्या करू?
बाबा, बाय.
बाय.
बाबा, पप्पाला बाय बाय कर. त्यांना बाय करतो.
बाय बाय.
बाय.
चला.
अय, तुम्हाला बाय करतो ना रे.
हा, चला.
तर सो गाईज, आज आमची गटारी फुल मस्त एन्जॉय करून झालेली आहे आणि आता मी घरी निघतोय. तर ब्लॉगला मी इथेच एंड करते. ब्लॉगमध्ये या, तुम्हाला काय आवडलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत असेच ब्लॉग घेऊन आपण परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाबू, यास यास, बाय कर, बोल बाय गाईज. तर बाय, गुड नाईट.